Pune महापालिकेच्या एका महिला वैद्यकीय अधिकाऱ्याची शहर भाजपच्या एका पदाधिकाऱ्यांकडून छळवणूक करण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आला आणि धक्कादायक बाब म्हणजे महापालिका आयुक्तांकडून महिला तक्रार समितीकडे तक्रार करून सुद्धा काहीच कार्यवाही न झाल्यानं अखेर या महिला अधिकाऱ्यानं आता राज्य महिला आयोगाकडे तक्रार करत दाद सुद्धा मागितलेली आहे. दरम्यान भाजपच्या संबंधित पदाधिकाऱ्यांकडून कार्यालयामध्ये येऊन त्रास देण्याचा प्रकार सुरू असल्याचं अखेर आता या महिला अधिकाऱ्यानं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्याकडे लेखी तक्रार दाखल करत म्हटलेलं आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, सगळ्यात अगोदर तर ही तक्रार का घेतली गेली नाही, या महिला अधिकाऱ्याला राज्य महिला आयोगाकडे का जावं लागलं?
आपण बघितलं की वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर महिलांच्या छळवणुकीचा मुद्दा जो आहे तो चर्चेत आला. केवळ कौटुंबिकच नाही तर कामाच्या ठिकाणी देखील महिलांची छळवणूक होत असल्याचं पुढे आलंय. Pune महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातल्या महिला वैद्यकीय अधिकाऱ्यानं केलेल्या तक्रारीवरून हा सगळा प्रकार जो आहे तो उघड झालेला आहे. भाजपच्या एका आघाडीच्या अध्यक्षाकडून गेल्या 5 महिन्यांपासून या महिला अधिकाऱ्याला त्रास देण्याचं काम सुरू होतं. या महिलेनं महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे तक्रार केली, महिला तक्रार समितीकडे तक्रार केली, मात्र काहीच कार्यवाही झाली नाही आणि म्हणून राज्य महिला आयोगाकडे तक्रार करत या महिला अधिकाऱ्यांना दाद मागितलेली आहे. राज्य महिला आयोगाकडून काही कारवाई केली जाते का हे पाहणं या निमित्तानं महत्त्वाचं ठरेल.
अगदी ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.